मग आता जरंगेला आमचं एक आहे आणि जरंगेच्या मागे एक महाराज उभे राहतात ऐका ऐका दोन मिनटं दोन मिनटं बसा, बसा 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 खाली आता आता ऐका कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो ऐका हो आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करू की आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही अकरा विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजेत राहिलं का आता सगळे सोयरे राहिले का आता पाटील कुळी क्षत्रिय काय राहिलं का आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का हे <laughs> का जय शिवराज मी सचिन हळवे पाटील मराठा समाजातील सुशिक्षित बेरोजगार पस्तीस पस्तीस चाळीस वर्षाचे जे पोर आपले बिना लागण्याचे त्यांच्यासाठी अत्यंत तातडीचा संदेश महत्वाचा संदेश त्यांच्यासाठी खुश खबर कारण पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाचे जे आपले मराठा समाजाचे बांधव झाले आरक्षण नसल्यामुळं शिकू शकले नाही नोकऱ्या मिळू शकल्या नाही शेती अत्यल्प राहिल्यामुळं ज्या बांधवांच्या सोयरी होत नव्हत्या आणि त्यातल्या त्यात मराठा समाजामध्ये मुलींचं प्रमाण कमी असल्यामुळं ज्या आपल्या मराठा भावांचे लग्न होऊ शकले नाही त्यांच्यासाठी अत्यंत तातडीचा संदेश आणि खुशखबर आज अत्यंत आनंद होत आहे कारण आपल्याला आरक्षण नव्हतं म्हणून पोरं शिकू शकत नव्हते नोकऱ्याला लागू शकत नव्हते आपण आरक्षण मिळवलं आपण हैदराबाद गॅजेट मिळवलं सातारा गॅजेट मिळवलं आता इथून पुढं पोरांना शिकता येईल नोकऱ्या लागतील त्यांचे लग्न होतील पण जे मागचे जे समाज बांधव आमचे होते जे बिगर लग्नाचे होते ते इतके डिप्रेशनमध्ये गेले होते आणि आम्हाला सगळ्यात महत्वाचं टेन्शन त्यांचंच होतं की आता यांचे लग्न कसे करायचे कारण यांना पोरी नाही तर कालच आमचे मित्र लक्ष्मण हाके हे म्हणले की माझ्याकडं लय मोठ्या पोरी आहे त्याच्या काय रावळ्यात बऱ्याच पोरी आहे ज्या अकरा अकरा जण अकरा अकरा इचे सामूहिक विवाह सोहळे आपण लावू आणि त्यांचे लग्न लावून देऊ असं त्यांनी काल म्हणलं त्यामुळे आमच्या पोरांना इतका आनंद झालेला आहे त्यांचा आनंद पाहून त्यांचा आनंद इतका गगनाला माव्या ना आमचं कारण आम्हाला सगळ्यात महत्वाचं टेन्शन त्या ते पोरांचं होतं कारण आमच्याकडं पोरींचं प्रमाण कमी होतं त्या पोरांचं कसं करायचं तर अकरा अकरा जणांचे ग्रुप तयार करून अकरा अकरा पोरींचे पोरींचे स्थळ हे लक्ष्मण हाके घेऊन येणार आहे हाकेला हाकेचा नंबर लवकरच आपण मिळू आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या हाकेला किंवा आमचं कधी लग्न होईल असे त्या तारखा आपण बुक करून घेऊ कारण हाकेचा आता काहीच चालत नाही कोणताच व्यवसाय चालना जाती जातीमध्ये भांडणं लागणार म्हणून आता हाकेने वधवर सूचक केंद्र चालू केलेलं आहे आणि आमच्या मराठ्याचे जे पोर नैराश्यात होते ते आता न्यायास तुम्ही बाहेर येणारे भावांनो ताबडतोब सर्व मराठ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवा आणि तिथं असं जातीची आट नाही फक्त मराठ्याचेच पाहिजे असं नाही तर लक्ष्मण हाकेने कालच सांगितलं कुठल्याही जातीचा सा आला मुस्लिम बांधव आला कुठलाही बांधव कुठल्याही जातीचा जर मुलगा आला तर त्याच्याकडे जे स्थळ आहे त्याचे लग्न लावून देण्यात येतील असं कालच त्यांनी त्या स्टेजवरून जाहीर केलेलं आहे भावांनो त्यामुळं तुम्ही लवकरच लक्ष्मण हाके यांच्याशी संपर्क साधून त्या सोयरिकीचं बघा आम्ही त्या आरक्षणाचं जे आपल्या विरोधात याचिका आलेली आहे त्याच्यात गुंतलेलो आहोत तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कशा मुली पसंत करता येतील लक्ष्मण हाकेला भेटून बोलून तेवढं बघा हीच विनंती आहे कुणीही कायदा सुव्यस्त बिघडणार नाही असं काम करू नका आणि जास्त घाई करू नका आता पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष थांबले तर टप्प्याटप्प्यानं लक्ष्मण हाकेज अशा सोयरेकी देईन त्या पद्धतीने हे करा काही नाही पन्नास पन्नास साठ साठ वर्षाचे जरी असले आपले सुशिक्षित बिगर लग्नाचे पोर असतील तरी ते चालतील असं लक्ष्मण हाकेने काल सांगितलेलं आहे भावांनो त्यामुळं घाई करू नका अजून वय आपलं झालेलं नाही तर हीच विनंती आहे ताबडतोब सगळ्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ हा संदेश पोहोचवायचा ही आपली जबाबदारी आहे कारण आपले जे बीरणा लग्नाचे पोर राहिलेले त्यांच्यासाठी त्यांच्या आशेचा किरण हा व्हिडिओ ठरू शकतो भावांनो त्यामुळं जास्तीत जास्त शेअर करा जय शिवराय